शेतकऱ्यांच्या हितासाठी कृष्णा पशुखाद्याची स्थापना, चेअरमन नेताजी पाटील यांचं प्रतिपादन. मलिकवाड येथे उद्घाटन. महाराष्ट्रात 1977 साली स्थापन केलेली संस्था कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली कृष्णा पशुखाद्याची संस्था सहकार तत्वावर केवळ शेतकऱ्यांच्या हितासाठी स्थापन केली आहे. कित्येक वर्ष पशुखाद्य संस्था पारदर्शक असून विविध खाद्य तयार करण्यासाठी उत्तम दर्जाचं मटेरियल वापरलं जातं. तसेच यापुढे कर्नाटकातही शेतकऱ्यांना जी मदत लागेल ते निश्चितपणे सहकार्य करू, असं प्रतिपादन कृष्णा पशुखाद्याचे चेअरमन नेताजी पाटील आबा इस्लामपूर यांनी व्यक्त केलं. ते मलिकवाड येथील पशुखाद्य उद्घाटन करून जनतेशी बोलत होते. प्रारंभी पशुखाद्य पोत्यांचे पूजन व कार्यालयाचे उद्घाटन नेताजी पाटील व संघाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत झालं. डॉक्टर धनंजय पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. श्री पाटील पुढे म्हणाले की शेतकऱ्यांच्या म्हशी व गायीसाठी लागणारे विविध पशुखाद्य यातून जादा मिळणारा दुधाचा फायदा त्यांना झाला पाहिजे. कृष्णा पशुखाद्य जनावरे सेवन केल्यास पहिल्यापेक्षा जादा दररोज 2 लिटरपर्यंत नक्की दुधामध्ये वाढ होते, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी विविध संघांच्या पदाधिकाऱ्यांनी पशुखाद्याबाबत पशुपालकांना माहिती दिली. यावेळी संचालक पोपटराव जगताप, दिलीप खोबे, अनंत अनिल खरात, धैर्यशील पाटील, विकास कांबळे, सचिन ढोणे, अधिकराव मोहिते, धनाजी पाटील, किरण घोडके यांच्यासह सुकुमार उंदुरे, चंद्रकांत उंदुरे, विशाल देसाई, सुनीलराव देशपांडे, पशुपालक व नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.